नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील 2 महिन्यापासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड झालेले नाहीत. काही वैयक्तिक अडचणी होत्या, त्यामुळे आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. तसेच मित्रांनो, आता नवीन एक अपडेट घेऊन आलो तुमच्यासाठी. तर म्हणजे मित्रांनो, आता फार्मर आयडी काढणं चालू झालं होतं. सर्व शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढल्या देखील आहेत. काही शेतकरी बाकी असतील त्यांनी आपल्या फार्मर आयडी काढून घ्यायचे आहेत. तर या फार्मर आयडीचा काय उपयोग होणार आहे? तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही जर फार्मर आयडी काढली असेल तर तुम्हाला या फार्मर आयडीच्या माध्यमातून पीक कर्ज, पीक विमा, तसेच शासनाच्या माध्यमातून मिळणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ज्या योजना असतील त्या सर्व योजनांसाठी ही फार्मर आयडी उपयोगी पडणार आहे. तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक विचारणा केली जात आहे की आम्ही फार्मर आयडी काढली परंतु आम्हाला अप्रुव्हल मिळालं नाही. काही शेतकरी असं म्हणत आहेत की अप्रुव्हल मिळालं परंतु ते कार्ड कधी मिळेल, कार्ड कसं असेल, याची देखील शेतकऱ्यांना आता उत्सुकता लागलेली आहे. आणि त्यासाठी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी विचारणा केली जात आहे की सर, फार्मर आयडी कधीपर्यंत डाउनलोड करता येईल की शासनाच्या माध्यमातून कार्ड घरी पत्त्यावर ॲड्रेसवर मिळेल. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला हे कार्ड शासनाच्या माध्यमातून देण्यात येईल. तसेच काही शेतकऱ्यांना जर अर्जंट कार्ड पाहिजे असतील तर ते कार्ड डाउनलोड देखील करता येणार आहेत. तसेच मित्रांनो, हे कार्ड कधीपर्यंत वाटप केले जातील याची काही निश्चित तारीख सांगता येणार नाही. आणि ज्यावेळेस हे कार्ड वाटप केले जातील त्यावेळेस माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जसं की PM किसान योजनेचा हप्ता वितरित केला जात असतो त्या पद्धतीनं एक कार्यक्रम घेऊन व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एकाच दिवशी कार्ड वाटप होण्याची शक्यता आहे. याबद्दल मित्रांनो, नवीन जर काही अपडेट आलं तर आपल्या चॅनलवर नवीन आपण व्हिडिओ बनवूयात आणि तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला SUBSCRIBE करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत SHARE करा. तर मित्रांनो, तुम्हाला आता यापुढे आपल्या Baba iet चॅनलवर नेहमीच रेग्युलर व्हिडिओ आणि रेग्युलर नवनवीन शेतकऱ्यांसाठी अपडेट मिळत राहणार आहेत. त्यामुळं आपल्या चॅनलला SUBSCRIBE करून आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.